नमस्कार मित्रांनो, दरवेळेस आपण झाडांबद्दल माहिती देतो, वेगवेगळे ब्लॉग्स बनवतो. आजचा ब्लॉग आपण वेगळ्या विषयावर बनवणार आहे. तर आज आपल्या इकडे मोठे बाबा आहे, तो कीव बनवायला चाललेला आहे. तर ही अशी सागाची पानं आहेत, सागाची पानं ती तिकडे लावून पाणी अडवलं. तर कसा बनवणार आहे संपूर्ण माहिती आज आपण घेऊ. त्याला उचलून द्यायचं आहे, पहिले उचलून देऊ.
पैसे दे.
आता मोठे बाबा ही पानं घेऊन शेतावर चाललेला आहे आणि तिकडे जाऊन ते आता कीव बनवणार आहेत. आज कसा कीव बनवतात ते आपण डिटेलमध्ये आज व्हिडिओ बनवू. चला,
सत्रे बनवायला लागते, सत्रे बनवल्यानंतर ते न्यायला लागते. म्हणून मी सत्रे बनवून आणलाय का काय केलं
तर कीव बनवण्यासाठी आधी आपल्याला छत्र्या बनवायला लागतील. तर छत्र्या कशा बनवायच्या, तर छत्र्या कशा बनवतात ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन. पाऊस चालू झालाय, जास्त जोरात नाही. तर शेताकडे जाताना ही आमच्या घराच्या मागे अशी एक विहीर आहे, या विहिरीत आपण पोहू शकतो. हे बघा, पाणी वरपर्यंत आहे आणि आपल्याला त्या तिकडे कीव बनवायला जायचं आहे, त्या शेताच्या तिकडे. तर मोठे बाबाने आता इथे येऊन छत्र्या बनवायला घेतलेल्या आहेत. त्याच्या आधी अशी जी पानाची देठं आहेत ती तोडायला घेतलेत. हे बघा, ही तोडलेली देठं आहेत, ही अशी तोडतायत ते आणि मग ते तोडून एका बाजूला ठेवतात आणि याच्यानंतर याच्या बनवतील ते छत्र्या. छत्री म्हणजे ही छत्री नाही, ही छत्री एकदम खत्री छत्री असते.
कशा लावता बोलतो त्या पायथा.
बघा, अशा छत्र्या लावायला घेतल्यात. आता छत्र्या लावायला तीन तीन माणसं आहेत,
<laughs> तुमची म्हणतोय का ना चार चार.
जोरात काम चालू आहे. ही सगळी जी धडपड आहे ती माशांसाठी आहे. ही अशी एकामध्ये एक पानं टोचून अशी गोल छत्री बनवायला घेतली. ही एक छत्री इकडे तयार झालेली आहे.
अशी छत्री आहे.
किती आहे पाच?
तर तिकडे छत्र्यांचं काम जोरात चालू आहे. ते काम होईपर्यंत आपण नाश्ता करून येऊ. चलो.
आहे काय सांगितलं.
तर नाश्ता झाला, सोबत आपला वाघ्या पण आहे. वाघ्या आलाय. दोन तीन व्हिडिओ पण एडिट केल्या आणि आता मस्त चाललोय कीव बनवायला. तर चला आपण एक्सपिरियन्स घेऊया कीव बनवायचा. या बघा, शेताच्या बांधावरती या तुरी लावल्यात आणि हे भात शेतीची कामं बहुतेक झालेली आहेत सगळ्यांची. आपले कीव बनवणारे कारागीर अजून दिसत नाही कुठे आहेत, काय माहिती. या इथे बनवत आहेत ते कीव, तर तिकडे गेल्यावरच दिसतील ते. वाघ्या गेल्या पुढे धावत. आपले कारागीर कुठे आहेत? कारागीर आपले अजून आले नाही. हे बघा, इथे बनवतील ते कीव. ते येईपर्यंत आपण वाट बघू. तर या बनवलेल्या ज्या छत्र्या होत्या त्या छत्र्या बघा, छत्र्या इकडे आणल्यात. आता या छत्र्या ज्या आहेत त्या लावतील इकडे, ते लावून हे पाणी अडवतील इथे. हे इकडनं दोन शेतामधून येणारं पाणी आहे, इकडनं एक येते, इकडनं पाणी येते आणि इथे छत्र्या लावून पाणी अडवून पॅक करतील. त्याच्यानंतर मग ह्या दोन्ही इकडनं मार्गाने येणारे जे मासे आहेत ते मासे जेव्हा इकडनं शेतातून पळायला येतील, म्हणजे पळतील पाऊस पडल्यानंतर, तेव्हा त्यांना इथे एक तोंड्या असतो, तोंड्या लावून त्यांना पकडतील. तर तोंड्या पण कसा असतो ते पण मी तुम्हाला हे सगळं बनवल्यानंतर दाखवेन की तोंड्या कसा असतो. असं बांबूच्या काट्यांपासून बनवलेलं असतं एक, आणि मग त्याच्यामध्ये त्याला असं तिथून पाणी जायला खालून जागा ठेवतात आणि त्याच्या मार्गामध्ये तो तोंड्या लावतात, म्हणजे जेणेकरून मासा तिथून गेला की तो ट्रॅप होतो, त्याच्यामध्ये अडकतो त्या तोंड्यामध्ये. तर तोंड्या कसा असतो तो पण आपण बघू.
तर आपण ज्या छत्र्या लावल्या, आता छत्र्या लावल्या आहे बघा, या छत्र्या लावल्या त्या अशा पानं सुकलेत, हे अशा छत्र्या लावल्या तिकडे आणि पाणी अडवलंय. हे पाणी इथं अडवलंय आणि याच्यामध्ये आता दोन्ही शेतांमधून जे मासे येतील तिकडून आणि इकडून ते मासे इथे येतील. आणि खालून एक तोंड्या लावलाय. त्या तोंड्या कसा असतो तुम्हाला दाखवतो. इथून या जाळीच्या खालून हा बघा, नीट दिसत नसेल, खाली आहे तो. आणि त्याला इथून असा एक जागा ठेवली आहे पाणी जायला आतमध्ये. तो पाणी जाईल त्या तोंड्यामध्ये. तोंड्या नीट दिसत नाही, इथून मी मोबाईल खाली टाकतो. हा बघा, आता दिसत असेल, तो तोंड्या लावलेला आहे. तर त्या तोंड्यामध्ये मासे येतील आणि काही मासे जे वरून जातील ते वरून जाणारे मासे ते या जाळीवरती अटकतील. अशी ही किवाची रचना आहे. इकडे मोठे बाबा आहे, त्यांनी मोठ्या बाबांनी ते बनवलेलं आहे. आता जेव्हा जोरात पाऊस पडेल तेव्हा मासे पळायला जातील, ते याच्यामध्ये अडकतील आणि इथे त्याला पकडू आपण. तर जेव्हा पाऊस येईल तेव्हा परत एकदा आपण येऊ आणि एक नवीन व्हिडिओ बनवू. तर आजचा हा व्हिडिओ याच ठिकाणी मी एंड करतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद.